진다보 진다보 제발 진다보 진다보 제발 진다보 앞에 서 있는 아이들이 기아가락이더라 제발 제발 진다보 진다보 제발 제발 진다보 제발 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 제발

गारगाई धरण ज्याच्यामुळे मुंबईकरांची पुढची पंचवीस वर्षाची पाण्याची तहान भागणार आहे आणि ज्या धरणाचा प्रकल्प हा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आदित्य ठाकरेंनी रद्द केला होता त्या प्रकल्पाला अंतिम मान्यता काल माननीय देवेंद्रजींच्या सरकारने दिली आणि त्यामुळे मुंबईकरांची सर्वात मोठी समस्या ज्या प्रकल्पामुळे मुंबईकरांना रोज अकरा कोटी बासष्ट लाख काही हजार गॅलन पाणी हे रोज मिळणार आहे त्या प्रकल्पाच्या मान्यतेबद्दल आज आम्ही धन्यवाद देवाभाऊ ही स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी चालू केलेली आहे कारण या मुंबई शहराचे प्रश्न मग ते मेट्रोचे असतील झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून झोपडपट्टी वासयांना पक्क घर देण्याचं असेल किंवा आजचा गारगाई धरण हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी निर्माण करण्याच्या याला अंतिम परवानगी देणं असेल हे सर्व कामं कोणी केली असतील तर ती माननीय देवेंद्रजींनी केली आहेत आणि म्हणून ही स्वाक्षरी मोहिमेला आज आम्ही धन्यवाद देवाभाऊ अशा पद्धतीने प्रारंभ केला आहे मी सांगितलं आपल्याला अकरा कोटी बासष्ट लाख काही हजार गॅलन पाणी हे प्रतिदिन गारगाई धरणामुळे आपल्याला मिळणार आहे मुंबईकरांना आणि त्याच्यामुळे मुंबईकरांचा पुढचा पंचवीस वर्षाचा पाण्याचा प्रश्न या गारगाई धरणामुळे संपणार आहे हा ढोंगीपणा आहे की एकीकडे एक गारगाई धरण ज्याच्यामुळे मुंबईकरांची पाण्याची तहान भागणार आहे तो प्रकल्प रद्द करायचा तो चालू केला के त्याला विरोध करायचा आणि एकीकडे पाण्याच्या नावावर मोर्चे काढायचे हा शुद्ध दुटप्पीपणा आहे ढोंगीपणा आहे हा ढोंगीपणा ओळखण्या इतकी महाराष्ट्राची आणि मुंबईची जनता ही सुज्ञ आहे एवढंच मी त्यांना सांगेन महाराष्ट्राच्या जनतेने उद्धव ठाकरेंना नाकारलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र हिताच्या नावाखाली जरी त्यांनी प्रकार त्या चा हो अशा प्रकारच्या काही गप्पा केल्या असल्या तरी जनता त्यांना ओळखून आहे त्यांनी अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राची पूर्ती बर्बादी केलेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या हिताकरता नाही तर स्वतःच्या संपत चाललेल्या पक्षाला काही पुनर्जीवन होईल अशाकरता अशा पद्धतीची ते भाषा करतायत पण हे न समजण्या इतकी महाराष्ट्राची जनता दुतखळी नाहीये महायुतीवर काडीत काही परिणाम होणार नाही कारण विधानसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र होतेच त्यांनी काय दिवे लावले आणि त्यामुळे महाराष्ट्राचं हित माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं महायुतीचं सरकार सक्षमपणे आणि माननीय मोदीजींच्या आशीर्वादानुसार महाराष्ट्राचं हित आम्ही पूर्णपणे त्याची काळजी घेतो आहे आता महाराष्ट्र थांबणार नाही आता मुंबई थांबणार नाही विकास हा चौबाजूने चौफेर हा होतोय आणि तो होत राहील